राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. तर मित्रांनो सकाळचा चहा पाणी झालाय, सकाळचा टाइम आहे. मग आज आपण बनवणार आहेत बोंबलाची चटणी. मागच्या वेळेला आपण सुकं बोंबील बनवलं होतं, त्याच्यानंतर आपण बोंबलाचा रसाही बनवून दाखवला होता. मग आमच्या बऱ्याच मित्रांच्या कमेंट होत्या का बोंबलाची चटणी एकदा बनवून दाखवा. तर चला आमच्या गावरान पद्धतीने आम्ही आज कशा पद्धतीने बनतो ना अशी बोंबलाची झणझणीत अशी चटणी बनवणार आहेत. पण मग आता सकाळचा टाइम आहे ना, तोपर्यंत चालाय रामदाच्या आईचा स्वयंपाक. मग स्वयंपाक झाला का बाकीचा, मग आपण चटणी बनवायला सुरुवात करू. तर चला तोपर्यंत आता रामदाची आई काय स्वयंपाक करते ते पाहू आपण. तर पहा समोर मित्रांनो, आता रामदाच्या आईची स्वयंपाकाची तयारी चालली ना. मग मला वाटतं आज आहे ना शेंगोळ्यांचा रस आहे, शेंगोळी. तर ते शेंगोळे आहेत ना, त्याचा रसा त्या कशी बनवायची त्या मागच्याच व्हिडिओमध्ये आपण दाखवली होती. मग त्याच्यामुळं आपण काय विशेष दाखवणार नाही असतो व्हिडिओ, कारण आज आपल्याला बोंबला चटणी बनवायची. आणि अजून कधीतरी आपण म्हणजे आपल्या मित्रांची जर इच्छा असेल ना तर नक्कीच आपण पुन्हा एकदा शेंगोळ्यांचा व्हिडिओ बनवणार आहेत. पण हे पहा आता मस्त शेंगोळी चालल्या ती. आणि दोस्तांनो ह्या शेंगोळ्यात ना ह्या तर आपल्या सगळ्याच गावरान मित्रांनी माहीत आहेत. ह्या ज्या पिठे, ह्या कुळीदाचा पिठे. आता कुळीदाचे दोन प्रकार राहतात ती, एक तांबडं कुळीद राहतात आणि एक काळं कुळीद राहतात. त्या काळ्या कुळदाचा होत आहे म्हणजे हुळगं मित्रांनो. मग ह्या पहा एवढी शेंगोळी बनवल्यात आता. आणि इकडं मस्तपैकी पळपटव बनवायचं काम चालू आहे. हा एकदम मस्त रस होतोय शेंगोळ्यांचा मित्रांनो, सुकी होते ती. याला काय ठिकाणी तिखट जिलाबी म्हणते ती. तर चला आज शेंगोळ्यांचा रसा मस्त आणि तिच्याबरोबर तोंडी लावायला आपण मस्तपैकी बोंबलाची चटणी बनवूया. तर चला मित्रांनो, आता आहे ना आपला स्वयंपाक म्हणजे सगळा झाला आहे. मग त्याच्यामुळं आता मग आपण करणार आहेत बोंबलाची मस्तपैकी चटणी. तर हे चार बोंबील घेतलं ते पहा आपण. मग आता हे चार जे बोंबील घेतलं ना, कारण मग मी एकटाच आहे खायला मित्रांनो, आता पोराही खाते नाही, रामदाची आई खात नाही. मग आता माझ्या वाट्याचीच करणार आहे मी. मग याची डोकी खुडून घेऊ चांगली. आणि हे डोक्यात ना याची मस्तपैकी मित्रांनो चटणी होते. पण आता आपल्याकडे मांजर आहे, आपल्या घराचं संरक्षण करताय, चला जाऊ दे आता मांजरला येत ना आपल्याकडे जास्त खाया काही नाही. मग हे टाकू मांजरलीच घालून हे डोकी, तेव्हा मस्त मांजर खात आहे. आता मी बोंबलाची म्हणजे डोक्याची चटणी एखाद्याची करून दाखवणार आहे आपल्याला. पण आता त्या डोके आपल्याकडे शिल्लकच राहते नाही ती. हे मांजर आहे ना, मग याला घालायला लागत ती. त्या मांजराला सुकट काही आणायला लागत नाही मित्रांनो, कारण आपल्याकडे दूध नाही आहे. चला शेपटी बिपटी चांगल्या खुडून घेऊ याच्या. आणि मित्रांनो आता हे बोंबील आपलं साफ झालं ती मस्तपैकी, कारण चेहराच आहे ती. मग आता आपण आहे ना हे बोंबील आहेत ना मस्तपैकी आहार बुजून घेऊ. चला आता आहार बुजून घेऊ थोडंसं, चटणीसाठी थोडं आहारच बुजून घ्यायला लागत होती. तर दोस्तांनो आता पहा आहार आहे, कारण आता नुकताच स्वयंपाक झाला आहे ना, मग आहार हे मस्तपैकी पडला आहे पहा. मग जास्त काय आहार नाही लागत मित्रांनो, मग जास्त असतो नाही बोंबील आहेत ना जळत ती. मग आता चला आहार हो थोडंसं आपण थोडं मोठं मोठं बुजून घेऊ, जास्त नाही बुजायचं.
आणि उष्णता आहे पक्की मित्रांनो. मग चुली पुढे ना, चुली पुढं मोकार म्हणजे असा दमच निघत नाही. पण मग आता स्वयंपाक करण्या म्हणला चुली पुढं आलाच. आता आपण तरी कधी काय करतो मित्रांनो, मी आहे ना, मी ह्या स्वयंपाक बोंबलांचा असा काय असला ना मग मीच करतो, कारण रामचा आई खात नाही ना. मग आता आमच्या गृहिणीला कसा होत असेल मित्रांनो, त्या काय मग स्वयंपाक करतात त्या चुली पुढं झाले बेकार काम राहत आहे. तर आता मस्तपैकी आपण हे बोंबील जरासं बुजून घेऊ. जास्त नाही बुजायचं मित्रांनो, जास्त जळून नाही द्यायचं नाही. आणि आर आहे मापात आहे ना, त्याच्यामुळं काही जास्त बुजायचं नाही, म्हणजे बुजणार नाही ते, जळणार बिळणार काही नाही, जळणार नाही याची काळजी घ्यायला लागते मित्रांनो चांगलीच. तर मित्रांनो आम्ही आमच्या गावरान पद्धतीनं कशी बोंबलाची चटणी बनतोय पाहत राहा, व्हिडिओ इंटरेस्टिंग आहे. तर दोस्तांनो आपलं आर बोंबील आता मस्त बुजलं ते पहा. मग आता आपण हे काढून घेऊ, म्हणजे जास्त जाळ नाही त्याच्यामुळे मी हात घालूनच काढतो मित्रांनो. हे पहा आता याला राख माखली, भरपूर राख माखली. हे पहा ही पुसून नाही आपण मित्रांनो, पुसून तर घेणारच आहेत, पण हे बोंबील आपण थोडंसं धुवून नाही घेणार आहेत मस्तपैकी. जरा स्वच्छ पाण्यानं आपण धुवून घेऊ, म्हणजे बोंबील धुवून आणि सुकात घालू एक दहा मिनटं, ऊनही भरपूर आहे बाहेर. चला आता आहे ना बाहेर पहा स्वच्छ पाण्यानं एकदम टब भरेल. मग आता त्या टपातल्या पाण्यानं मस्तपैकी आपण हे बोंबील आहेत ना बुजेल हे धुवून घेऊ, म्हणजे त्याची राखही निघून जाईल. आणि मित्रांनो कसं आहे याच्या माश्या कीटक काही बसेल राहतात ना, मग त्याच्यामुळे ते धुवूनच घ्यायला लागत होती. चला आता आपलं बोंबील मस्तपैकी एक दोन पाण्यानं आपण धुवून काढलं. मग आता आपली घरात न्यायची ती बोंबील, तर ही रामदाची आई थाटी देते मायक. मग ह्या थाटी टाकून आता थोडे आपली वा वाळात घालायला लागतील, म्हणजे सुकायला, म्हणजे वाताड नाही होणार. तर आता आहे ना आपण ते चार बोंबील धुवून मस्तपैकी सुकात घातलं थोडं बाहेर उन्हामध्ये. मग आता त्याच्यासाठी आपण बारीक बारीक चार कांदा घेतलं, कारण मी एकटाच खाणार आहे ना मित्रांनो. मग आता एकट्याच्या वाट्याचीच आपली चटणी बनवायची. मग बाकीचा साहित्य आहे आपल्याकडं, लसूण, कढीपत्ता, काही कोथिंबीर आहे, मग ते आपण नंतर घेणार आहे ती. पण सध्या आपली कांदा कापून घ्यायला लागतील. तर कांदा आहे ना मित्रांनो आडवाच कापायला लागेल, काही भाजीली उभा कापितात, पण आपण या चटणीसाठी आडवाच कापून घेणार आहे. आता तुम्ही कशी बनवतात मित्रांनो, आता आम्ही कशी बनवतोय, आम्ही आमच्या पद्धतीनं, आता तुम्ही कशी बनवतात ना मित्रांनो कमेंटद्वारे आम्हाला कळवा, कारण जर कधी एखाद्या वेळेला प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी राहते. मग चला आता एक कांदा आहे ना आपण असा मस्तपैकी आडवा कापून घेऊ. चार कांदा घेतात मित्रांनो बारीक बारीक. मी मी अजून चटणी खायलाच नाही मित्रांनो, ही चटणी ना मी पहिल्यांदाच बनवतोय. चला मित्रांनो आता असा बारीक बारीक कांदा कापून घेतोय हा आडवा आपण. आता एक कांदा कापून झाला आपला, अजून दोन कांदा कापायचं बाकी आहे ती.
तर आता आहे ना दोस्तांनो, आपण हे चेअर कांदा घेतलं होतं, तर हे चेरी कांदा आपलं कापून झालं. तर चला आता आपण बाहेर आहे ना बोंबील म्हणजे बुजून आणि ते चांगलं धुवून सुकात घातलं बाहेर. मग ते आता आपण घेऊन येऊ आतमध्ये. आपला कांदा तर कापून झालाय. मग हे बोंबील आपण बुजून आणि धुवून मस्त सुकात घातलं होतं वर ता ताटामध्ये पत्र्यांवर. मग आता हे सुकलं ती, पण मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, हे मी फक्त चालू चालू करतोय म्हणून हे त्वरितच बुजून लगेच म्हणजे सुकात घातलं होतं. पण आपल्याला जर चटणी करायची असेल ना तर आधीच बुजून आधीच वाळून ठेवायला लागत होती. तर आता हे बोंबील आहेत ना आपल्याला, ही खलबते, हा या खलबत्यामध्ये याचं बारीक बारीक तुकडं करायचं असं आणि थोडा ठेचून घ्यायचा असा. चला आता हे बारीक बारीक तुकडं करून आपण मस्त असा ठेचून घेऊ. हे चांगलं म्हणजे चांगलं खळखंड वाळला ना मित्रांनो, मग मस्त बुगा होता त्याचावाला. पण आता हे आपलं थोडंसं वाताडच राहिलं ती, कारण आपण नेटकूच धुलं आणि लगेच वाळत घातलं ना ते लगेच काही वाळते नाही ती. तोपर्यंत आपण कांदा कापला, बाकीचा लसूण येतं सोलून घेतलाय. आता कशी कशी कृती करायची मी ती दाखवणार आहे मित्रांनो आपल्याला. थोडंसं आता ठेचून घेऊया उकळीमध्ये आपण, कारण चटणी करायची म्हणलं ना मित्रांनो मग हे ठेचूनच घ्यायला लागत होती चांगलं. आणि ते जर चांगलं वाळलं ना पटकन ठेचत होती, पण हे काय आता आपलं थोडंसं वाळा एवढं खास नाही वाळलं, पण मग हे बा असं बारीक होत चालतच मस्तपैकी. तुम्ही जेवढा बघा करता तेवढं चांगलं आहे मित्रांनो, पण जरा थोडा म्हणजे मोठा लागला तरी काय नाही एवढा. तर दोस्तांनो पहा आता राम जसंही मला मदत करतोय, लसूण सोलतोय तो, तो काही खात नाही ह्या, पण तरी मदत करतोय तो. त्याची सकाळची शाळा राहते आमच्या इकडं, मराठी शाळा आता सकाळचीच आहे मित्रांनो. आणि मग त्याची शाळा सुटली मग तो आलाय मला आता मदत करतोय, लसूण सोलाय. आणि रामदासची तब्येत थोडीशी बिघडली होती, खोकला येतात त्याला येत होता, पण मग जातोय शाळेत. मग चला आता मोबाईल चालाय बोंबील ठोकायचं काम, जरा बारीक होत आलंच ते. लसूण कांद्या पूर्ण सोलून झाल्या ती, आणि ह्या लसूण कांद्यात ना याच्यात ठेचायला लागतील आपल्याला. पण ह्या याच्यामध्ये आपण ह्या कूट केला आहे ना बोंबलाचा, हे घेऊ ताटामध्ये ओतून आपण या ताटामध्ये ओतून घेऊ आपण. हे पहा तर याचा पूर्ण कूट झाला आहे, फक्त असा थोडा मोठा आहे आणि मोठा असेल तरी चालेल मित्रांनो, कसा काय नाही एवढा त्याचा. तर मिक्सरमध्ये सुद्धा याचा बारीक कूट करू शकतात, पण मग आता आपल्या काही मिक्सर नाही, मग त्याच्यामुळं मग आपण या खलबत्त्यात केला आहे. तर चला याच्यात ना आपण या लसूण ठेचून घेऊ जरासा. हा कुठे आहे ना थोडा आपले जर वाटा थोडा मोठा आहे ना तर थोडं याचा कुस्कर करून घ्यायचा असा, असा थोडा बारीक कुस्कर करून घ्यायचा. आता ते काही मोठं लय असलं आणि थोडा बारीक असलं तरी चालतं मित्रांनो, काय अडचण नाही. तर चला याचा कूट बरोबर झाला आहे आपला. मग आपण आता आहे ना लसूण ठेचून घेऊ थोडासा, फोडणी वा फोडणीसाठी वापरायचे ना आपल्याला.
तर चला आता लसूणही पण आपला ठेसून झाला आहे, एकदम मोठा मोठा ठेसून घ्यायचा, एवढं काय जास्त काय लाता का लसणाचा काय जास्त भुगा नाही करते मित्रांनो ना. चला आता लसूण आपला ठेसून झाला, एक कडाला ठेवू काढून असं इकडं. आता आहे ना मग मी आपल्याला पूर्ण काय काय साहित्य घेतलं आहे ना ते मी आपल्याला दाखवतो पहा आता या चटणीसाठी. तर दोस्तांनो आता आपण या चटणीसाठी ना बोंबलाच्या काय काय साहित्य घेतलं आहे त्या मी पूर्ण आपल्याला दाखवतो. हे पहा आता हे पहा हे लसूणही सोलून घेतलं आहे आपण, हा कांदा कापून घेतला आहे आपण, मग त्याच्यानंतर आता बोंबील ठेचून घेतलं तर आपण चांगलं, म्हणजे एवढं काय बुगा नाही केला पण बारीक करून घेतलं ह्या खलबत्त्यामध्ये. कोथिंबीर आहे आपल्याकडे पहा. आता ही कोथिंबीर काल परवाच्या दिवशी आणली होती, पण आपल्याकडे काय फ्रीज ब्रीज काय नाही, मग त्याच्यामुळे ही सुकून जाते ही कोथिंबीर आहे. आणि हा कढीपत्ता ताजाच आपण खोडून आणला आहे, कारण आपल्याकडं शेजारी कढीपत्त्याची झाडं आहे ती, हा कढीपत्ता. आणि मग एवढा साहित्य आता आपण घेतला आहे. तर चला आता आपण मस्तपैकी चूल पेटू आणि त्याच्यावर ही बोंबलाची चटणी आम्ही कशी करतोय ना त्या पाहत राहा मित्रांनो. चला आता देऊ चूल पेटवून. तर आता मित्रांनो मस्त आपली चूल पेटली, कडे घेऊ आपण चुलीवर ठेवून, ही कडे आपण चुलीवर ठेवून घेऊ, चांगली मस्तपैकी तापून देऊ, कारण याच्यात आता आपल्याला तेल टाकायचे ना, चांगली ओठून घेऊ. कधी कधी आहे ना कढई चुलीवर ओठत नाही मित्रांनो, आणि जर कढई नाही ना ओटली चुलीवर, जर कढई पलटी झाली ना तर मग सगळा गोळून जाणार. आता आपण त्या कढईमध्ये आता थोडासा तेल टाकून घेऊ. आता मी हा एक चमचा तेल टाकीतोय, कांदा परतवायची आपल्याला पाहिजे तर अजून थोडा टाकीतो, एक आणि अर्धा म्हणजे दीड चमचा मी तेल टाकीतोय. आणि आपण आपल्या पद्धतीनं मित्रांनो दोन चमचे घ्या, किती घेऊ शकतात आपण, मी माझ्या पद्धतीनं दीड चमचा टाकलाय. चला तेल किटली देऊ ठेवून इकडं, थोडासा तेल तापून देऊ आणि मग त्याच्यात आपण हा कांदा टाकू. आज आपण याला काही जिरेची काही फोडणी घेणार नाही मित्रांनो, आपण फक्त लसूण कांदा आणि या कढीपत्ता ह्या टाकणार आहेत. तर आपला आता तेल जवळजवळ तापला आहे, तर याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊ. एकदम साधी सोपी रेसिपी मित्रांनो ही बोंबलाची चटणी, एवढी काय अवघड नाही. आता थोडासा कांदा मस्त असा परतवून घेऊ याच्यात आपण तेलामध्ये.
आणि एकदा तेल तापला ना मग कांदा परताय काय टाईम नाही लागत मित्रांनो. तर पहा पहा मित्रांनो मस्त आपला कांदा आता परतणार आहे, थोडा लालसर मस्त होऊन द्यायचा. आणि कंच्याही भाजीला ना मित्रांनो असा कांदा लालसर होऊन द्यायचा, पूर्ण असा लालसर होऊन द्यायचा कांदा. तर आता एक चार पाच मिनिटात आपला कांदा चांगला परतणार आहे, कारण नाही ना चांगला कढईत आपले चांगला तेल आहे, मस्त तेला तेलाला उकळी आले, तेलही चांगला तापला आहे. नो ह्या पहा आपण कढीपत्ता टाकून घेऊया कांद्यामध्ये. कढीपत्ता थोडासा परतावून घेऊ, बदल का. आता कांदा आपला जवळजवळ एकदम असा लालसर होत आलाय. थोडा इकडे आहे ना मित्रांनो सरकत आहे, मग सरकली का सांडायचं बी वाटतं. ह्या या पकडीनं आपण चांगली अशी धरून ठेवायची. आता कढीपत्ता आणि कांद्याची आपली फोडणी जवळजवळ मस्तपैकी झाली. कांदा आपला मस्त तेलात परतलाय, एकदम लाल झालाय कांदा मित्रांनो पहा आपला. आता त्याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकून घेऊ, कोथिंबीर. तर आता ह्या लसूण कांदा लसूण कढीपत्ता याची आता आपली फोडणी चालेल. ही पेस्ट आहे ना मित्रांनो एकदम भारी तयार झाली पहा. मिरची त्या टाकायला लागल ना. आणि काय कृती आहे ना मित्रांनो, मला काय एवढी म्हणजे माहीत नाही काय काय. मग रामदाची आई सांगते ह्या टाका थोडा त्या टाका थोडा, म्हणजे आता मी काय आता नवीनच म्हणतोय. चला मला वाटतं आता मिरची त्या टाकून घेऊ आपण याच्यामध्ये. आता आपण याच्यात काही जिरा नाही टाकला मित्रांनो, मग ही हळद टाकू थोडीशी, हळद चवीनुसार हळद टाकायला लागेल. आणि लाल मिरची ही टाकू आपण. आणि मित्रांनो जर हिरवी मिरची असेल ना आणखीन चांगली गोष्ट आहे, पण हिरवी मिरची काय आपल्याकडं नव्हती, मग आपण ही लालच मिरची वापरतोय पहा. मस्त अशी चरचरीत झणझणीत करायची मित्रांनो, कोणाला तिखट आवडत आहे कोणाला नाही आवडत, मी जास्त मिरची टाकतोय. आणि थोडासा मसाला आहे इकडं आपला कांदा लसूण मसाला, तो थोडासा टाकून घेऊ आपण, जास्त नाही, थोडा चवीनुसार टाकू. तर चला आता हा डबा आहे ना आपला ठेवून देऊ मसाल्यांचा.
आता मित्रांनो हे पहा आपला ह्या मस्तपैकी ही पेस्ट, कांदा लसूण मसाला, मिरची पावडर, हळद एवढं टाकून आता ह्या मला वाटतंय ना थोडा वेळ आपण उतरून ठेवू, थोडा उतरून, कारण ना ह्या जळायची शक्यता राहते मित्रांनो. आणि याच्यामध्ये आपण हे जे बोंबील बारीक बारीक केलं ना ठोकून, म्हणजे असं ठेचून बारीक, तर याच्यामध्ये याच्यात ते तळून घेऊ आपण. चला आता मस्तपैकी इथं इथंच एकदा एक जीव करून घेऊ ह्या चांगला आणि मग चुली ठेवू. तर आता आहे ना मित्रांनो ह्या पहा हे बोंबील आपण जे बारीक करून घेतलं होतं ते कढीपत्ता, कांदा, लसूण एवढ्यांचा चांगला म्हणजे अशी फोडणी घेतली आणि हे बोंबीला याच्यातच टाकलं ती आणि हे तेलात थोडंसं तळून घेतोय आपण. आणि जाळ एकदम स्लो केला आहे आपण, जाळ नाही मित्रांनो. आणि चला आता याच्यात आहे ना आपली कोथिंबीर टाकून घेऊ थोडीशी. पहा ही कोथिंबीर ना वाळलेलंच आहे पण मग घेऊ टाकून याच्यामध्ये थोडीशी. तर आता ही मस्त झणझणीत चटणी आपली तयार होते बोंबलाची. तर मित्रांनो तुम्ही कशी बनतात ना नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे सांगा, आमच्याकडून काय जर चुकलं असेल तर. चला आता याच्यात ना आपली थोडासा पाणी टाकायला लागेल मित्रांनो, ह्या कारण ना पूर्ण कोरडा झाला आहे, मग त्याच्यामुळं थोडासा शिजायसाठी, शिजायचं शिजेलच आहे पण थोडासा पाणी टाकायला लागेल मित्रांनो आपल्याला आता. तर हे पहा मित्रांनो एकदम नॉर्मल पाणी टाकू आपण, एकदम असा नॉर्मल पाणी टाकून देऊ, जास्त नाही टाकायचा. आणि मग त्याच्यातच आपले हे हलवून घेणार आहे आपण. याच्यात आपण तेलही पण भरपूर टाकलाय. आणि आता आपण थोडी आहे ना या ताटाने ना थोडीशी अशी एकदम झाकून ठेवू आणि एकदम स्लो जाळ करू आपण. हे बाई झाकण ठेवू थोडासा. तर हे पहा मित्रांनो आपली झणझणीत अशी बोंबलाची चटणी तयार झाली. हे पहा आता आपण उतरून ठेवणार आहे ती, कारण आता ती जळल, मग जळू नये म्हणून आता आपण उतरून ठेवणार आहे. एकदम पाणी बिणी आटून गेलाय मस्तपैकी पहा. आणि आपण आता मस्तपैकी जेवण करून घेणार आहेत. ही बो बोंबलाची चटणी आहे ना आपण तोंडीला बनवली. तर दोस्तानो योग योग पहा कसं आहे. सर तुमचं नाव काय?
केशव वळे.
तर योग योग असं आहे मित्रांनो का मी बनवली बोंबलाची चटणी आणि केशव वळे हे आमचे मित्र पेनशे तिथून आलेत, त्यांचासुद्धा एक ब्लॉग चॅनल आहे. मग आता आम्ही बसलो जेवायला. हे पहा मस्तपैकी बोंबलाची चटणी, बाजरीची भाकर आणि शेंगोळ्यांचा कालवण मी सकाळी दाखवलाच होता आपल्याला. तर मग आम्ही दोघे बसलो जेवायला आता मित्रांनो. तर त्यांचा चॅनल आहे, ते नाव सांगतील केशव वळे म्हणूनच त्यांचा चॅनल आहे. आपण यूट्यूबला जाऊन केशव वळे सर्च करा तर तो भेटून जाईल मित्रांनो. तर त्यांचं लग्न होता, मग ते लग्नपत्रिका घेऊन आले होते, मला भेटायला त्यांची इच्छा होती ना, तर मग ते आले तर आज इथं. तर मग बसा जेवायला. तर कसं वाटलं जेवण? मस्त आहे ना?
छान आहे बनवली.
तर चला आमची पहिलीच भेट होते वेगळ्या वेगळ्यांना, आम्ही जेवण घेतो आता मित्रांनो, जेवण करून घेतो.
बोंबलाची चटणी बनवली वहिनीने, आता ती आपण खाऊन पाहू बरं कशी टेस्ट आहे तिची.
तर एकदम सुंदर आणि एकदम छान अशी बनवली मित्रांनो, एकदम आपल्या गावाकडच्या पद्धतीने बनवली त्यांनी. तुम्ही व्हिडिओ मागं बघितलं असाल, तुम्ही व्हिडिओमध्ये ब बघितलं असेल कशी बनवली, तर तुम्ही पण अशी बनवून खाऊ शकता आणि एकदम सुंदर अशी झाली चटणी.
आणि आमच्या या सरांना सरांना आवडली ना आम्हाला आवडली आणि आमचीच गावरान माणसं आहे ती. तर चला मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो केशवळे म्हणून हा चॅनल.
आपल्या चॅनलवर पण गावाकडचेच व्हिडिओ असतात, जसे आपल्या भाऊंचे असतात तसेच आपले पण व्हिडिओ असतात. चॅनलला सबस्क्राईब करा. चला, धन्यवाद.
तर मित्रांनो आता या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबू. या जेवण करायला सगळी. तर पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो, जय आदिवासी.